नमस्कार, आप देख रहे हैं WH news, जन जन की आवाज़। मैं विजय खौसे। हमारे चैनल को आपने सब्सक्राइब नहीं किया तो तुरंत करें। तो आइए सुनते हैं आज की पत्र परिषद।
हे जे प्रकरण आता जे चर्चेला येत आहे, जाळपोळ जाळपोळ दीक्षाभूमीवर, हे सरकारने केलेलं षडयंत्र आहे, सरकारच्या माध्यमातून घडवलेलं षडयंत्र आहे. ते यासाठी की मागच्या 15 दिवसापासनं, एक महिन्यापासनं सोशल मीडियावर काही म्हणजे गोष्टी व्हायरल होत होत्या, ते थांबवण्याचं काम शासनाने केलेलं नाही. जेव्हा की समाजातून विद्रोह होता की ते काम अंडरग्राऊंड नको आहे, त्याच्या 5-6 बैठका झाल्या, ते थांबवा अन्यथा 1 तारखेला येऊन आम्ही थांबवू अशा पद्धतीच्या सुद्धा सूचना मोठ्या प्रमाणात बातम्या आलेल्या आहेत सर्व वृत्तपत्रात. असं असताना शासनाला हे थांबवता आलं असतं, करता आलं असतं, किंवा जर काही लोक भडकवत आहेत तर त्यांना बंदी करता आलं असतं, जे काही त्याचा प्रतिबंध घालता आला. परंतु शासनाला मुळात हे नको होतं, शासनाला हे करून घ्यायचं होतं आणि म्हणून शासनाने पुन्हा त्या लोकांना येऊ दिलं. जेव्हा की आता झाल्यानंतर, म्हणजे हे सर्व झाल्यानंतर वर्धा रोडपासून त्यांनी सर्व रस्ते जाम केले, थांबवलं, लोकांचं ट्रॉफिक अडवलं, परंतु 1 तारखेला लोक काम थांबवायला येणार हे जग जाहीर असताना त्यांना तिथपर्यंत येऊ देणं, पोलिसांच्या उपस्थितीत पोलिसांनी बाहेर निघणं आणि आंदोलनकर्त्यांनी आतमध्ये जाणं आणि मग त्यांना अजून चिथावणी देणं, या पद्धतीचा जो प्रकार झाला तर शासन याला जबाबदार यासाठी आहे. शासनाने जाणून हे का केलं, तर शासनाने यासाठी केलं की शांतताप्रिय हा जो धम्म म्हणजे ही जी दीक्षाभूमी आहे याला गालबोट, कारण आजपर्यंतच्या इतिहासात लागलं नाही, ते लावायचं होतं. हा एक प्रकार आहे. दुसरा असा की म्हणजे यांना जमीन द्यायची नाही, जेव्हा की ह्या जमिनीच्या विरोधात म्हणजे अंडरग्राऊंडमध्ये म्हणजे आमची जमिनीवर जे काही काम करतात ते शासनाने द्यावे. जेव्हा की लीजवर 99 वर्षाच्या लीजवर अनेकदा ह्या जमिनी दिलेल्या आहेत, अनेक संस्थांना दिलेल्या आहेत आणि 40 वर्षापासून स्मारक समितीची मागणी आहे ना, ही मागणी असताना आणि ती जमीन पडीत आहे, म्हणजे खूप काही उपयोगाची नाही, ती यांच्या जर स्वाधीन केली असती तर यांचं जे यांनी फेज 2 मध्ये जे काम दाखवलं, फेज 1 होती ही, फेज 2 मध्ये काम दाखवलं, त्या फेज 2 मध्ये हे सर्व यांना करता आलं असतं, पण यांना करायचं नव्हतं. जेव्हा की आता होम मिनिस्टर आता बोलले, हाऊसमध्ये होम मिनिस्टर जाळपोळ झाल्यावर किंवा तिथं धुवा दिसत असल्यावर तिथं म्हणतो की काम बंद, ठीक आहे, त्याच्या आधी जेव्हा की त्यांचाच मतदारसंघ आहे, त्यांचं गाव आहे, त्यांचं पालकत्व नागपूरला आहे, होम मिनिस्टर आहेत ते, ह्या सर्व गोष्टी असताना त्यांनी त्याला आधी पायबंद घातला नाही. मग का घातला? तर आता हे जर थांबवलं तर मग आता पावसाळा आहे, पाणी साचेल, मग स्तूपात पाणी जाईल, म्हणजे ह्या अनेक गोष्टी म्हणजे पुन्हा समाजात विद्रोह व्हावा आणि जे काही चांगले कार्य करतायत, आंदोलन करतायत किंवा न्यायाच्या साठी जे लोक भांडतात त्यांना गुन्ह्यात अडकवणे हा तो त्यांचा दुहेरी उद्देश होता. त्यात त्यांनी म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला बदनाम करणे, तुमच्याच लोकांनी हे केलं असं दाखवणे आणि मग गुन्हे दाखल करणे आणि मग त्यांना सफरर करणे आणि मग म्हणायचं की ठीक आहे आता मग आम्ही मागे घेतो वगैरे गुन्हे, हे जे प्रकार आहेत तर याची गरज नसताना काही गोष्टी त्यांनी जाणून केल्या आणि शासन याला जबाबदार आहे असं बहुजन समाज पार्टीच्या वतीनं असं आम्हाला म्हणायचं आहे. त्याला ते शासन जबाबदार.
तर यावर स्मारक समितीने आधीच काहीतरी योग्य निर्णय घेतला असता तर अशा पद्धतीचं आंदोलन झालं असतं का आणि जे गुन्हे आता झालेले आहेत ते झाले असते का? यावर आपलं काय?
स्मारक समितीने त्यांच्यात आपसात आधी समन्वय नव्हता. माजी अध्यक्ष म्हणून किंवा आजी अध्यक्ष म्हणून गवईंनी एक भूमिका घेतली, समितीचे अध्यक्ष आणि सचिव म्हणून फुलझेले आणि भंतेजींनी एक भूमिका घेतली. NMRD कडे यांचा ॲग्रीमेंट झालाय समितीचं. समितीची भूमिका म्हणजे अध्यक्ष सचिवांनी NMRD सोबत आणि शासनासोबत केलेला करार, त्या करारानुसार काम सुरू होतं. 8-9 महिने झाले होते त्या सर्व कराराला. अशा वेळेस जे त्यांचा अंतर्गत जो काही वाद होता त्याच्यातून थोडासा पुढे आला, दुसऱ्याने दुसरी बाजू घेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांच्या लक्षात आलं तर समन्वय म्हणजे स्मारक समिती एकत्र आली. स्मारक समितीने एकत्रितपणे त्या गोष्टीचं समर्थन केलं, परंतु जेव्हा मग हे जास्त झालं तेव्हा मग हे थांबवण्यात आलं. परंतु स्मारक समितीनं खूप प्रयत्न केले, 5 बैठका झाल्या. मी त्या सर्व बैठकांमध्ये इंजिनियर असोसिएशनची बैठक असो किंवा त्यांच्या कुंभारे सभागृहातली बैठक असो आंबेडकर कॉलेजच्या, ह्या सर्व बैठकांमध्ये गेलो. त्यानंतर खाजगीमध्ये सुधीर फुलझेलेच्या घरची बैठक असो की स्मारक समितीच्या कार्यालयातली गजघाट्यांची बैठक, ह्या भंतेजींच्या विहारातली बैठक असो, ह्या सर्व बैठका झाल्या. यात मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, पण तो शेवटी मार्ग निघाला नाही. आणि मग जे अननोन पर्सन आलेत, आता हे जे बोलतात, आता तुम्ही आमच्या डोंबरे साहेबांना जो प्रश्न विचारला, अननोन पर्सन ज्याला कोणीच काही ओळखत नाही, काही त्याचं नाव गाव माहीत नाही, अशा लोकांनी काही गोष्टी म्हणजे ज्याला म्हणजे असंवैधानिक ज्या गोष्टी घडून आल्या त्याला ती मंडळी जबाबदार आहे. अजूनही पोलीस त्यांना पकडू शकली नाही. मात्र जे नोन चेहरे होते म्हणजे सार्वजनिक कामातले, समाजातले, तर अशा लोकांवर मात्र त्यांनी गुन्हे दाखल केले. त्या लोकांना काही हुडकलं नाही आणि हुडकणं यासाठी शक्य नाही की
जनभावना.
एक दुसरा मुद्दा घेतो.
सामान
वारंवार एक प्रश्न उठवला जाते की दीक्षाभूमीच्या नावानं सातबारा नाही आहे. हा सुद्धा जो आहे मॅसेज संपूर्ण स्प्रेड होत आहे पूर्ण भारतामध्ये की दीक्षाभूमीच्या नावानं एवढ्या वर्षापासून सातबारा का करण्यात आलेला नाही. या संदर्भात तुमचं काय मत आहे?
सातबारा हा गावात असतो, शेतात असतो, शहरात नसतो. शेती शहरामध्ये ते आखीव पत्रिका असते ना, आखीव पत्रिका आहे, आखीव पत्रिका आहे, त्या दोन्ही आखीव पत्रिका समाज माध्यमावर टाकल्या आहेत आणि ते त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. त्या आखीव पत्रिका तो काही लोक आता तो माते फिरूज आहे, तो खोब्रागडे जो आहे ना, आता सरळ भाषेत त्यांनी त्या पद्धतीनं जे काही केलं ना ते चुकीचं आहे. हे सर्व प्रॉपर प्रोसेसनुसार ते सर्व झालं आहे, ऑन रेकॉर्ड आहे, त्याच्यामुळं ते याच्यावर नाही अशातला भाग नाही. आणि त्या मागण्यासुद्धा बाय प्रोसेसनी आहेत. त्या ज्या दोन्ही जमिनीच्या मागण्या समितीने मागितल्या, आम्ही पण निवेदनं दिलेले आहेत आणि ते पक्षाच्या वतीनं सुद्धा त्या मागण्या झालेल्या आहेत की ती जागा द्यावी म्हणून. आता कालच सरांनी राज्यपालकडे आणि म्हणजे सर्व ठिकाणी संबंधितांना सर्वांना पत्र पाठवलं आहे, याच्यात तो उल्लेख आहे पत्र परिषदेच्या ह्याच्यात इथे सरांनी काल पाठवला आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे की जशा पद्धतीने पार्किंगचं काम थांबवण्यासाठी विरोध होत आलेला आहे आतापर्यंत, समितीला सुद्धा बरखास्त करण्याची सुद्धा मागणी मोठ्या जनभावनेच्या मनातून येत आहे. आपलं काय स्टँड आहे?
आता जशी जमीन होती जसं होतं तसंच आता त्यांनी करावं, पूर्ण बुजवावं, कारण शासनाने थांबवण्याचा निर्णय घेतला, समितीने घेतला, समाजाने सुद्धा तो निर्णय घेतला, बसपा त्यांच्या सोबतच आहे. त्याच्यामुळं जशी जमीन होती तशी करावं, त्वरित करावं. याच्यात आम्ही तो मुद्दा लिहिला आहे पत्रपरिषदेत सरांनी की कारण आता धम्मचक्राच्या पूर्वी ह्या सर्व गोष्टी व्हाव्यात, जसं आधीच होतं त्या
म्हणजे समितीच्या कार्य प्रणालीमध्ये ट्रान्सपॅरन्सी नाहीये, त्याच्यामुळे हा जो कॉन्ट्राडिक्शन झालेला आहे तर ते
दुसरा सर नाही, हा विषय समितीचा नाही, हा NMRDचा शासनाचा आहे. काम समिती नाही करत होती, काम शासन करत होतं. शासनाच्या मान्यतेतून NMRD त्यांनी केलं. त्याचा पंकज पाटील जो इंजिनियर आहे तो करत होता आणि कडू नावाचा जो ग्रस्त आहे त्यांचा वास्तुविशारद तो त्या नोएडाच्या कंपनीचा, तो ही मंडळी करत होती. समितीचं फक्त मान्यता देण्याचं काम आहे, समितीचं काही काम, पैसाही समितीच्या खात्यात 5 पैसे नाही, हा पैसा सुद्धा NMRDच्या खात्यात आहे. आणि आता जे सर बोललेत की आमचा याच्यात मुद्दा आहे की हा पैसा शेड्यूल कास्टचा का, जनरल फंड का नाही वापरत तुम्ही, समाज कल्याणचा पैसा का वापरतो?
समाज कल्याण.
समाज कल्याणचा पैसा कशासाठी? समाजाच्या उत्थानासाठी, हितासाठी, आरोग्य असो, शिक्षण असो, याच्या डेव्हलपमेंटसाठी आहे. हा काही सार्वजनिक हे करण्यासाठी नाही. जर तुम्ही रामटेकचं मंदिर असो किंवा कोराडीचं मंदिर असो, हा जर तुम्ही किंवा तो ताजबाबा ट्रस्ट असो, ते जर सार्वजनिक फंडातून डेव्हलपमेंट करता तर मग हे दीक्षाभूमी सार्वजनिक फंडातून का नाही डेव्हलप? हे आमच्याच घरातल्या पैशातून का? आमच्या घरातला पैसा आमच्या घराचा उपयोग इकडे येईल ना, शेड्यूल कास्टचा पैसा.
ते त्यांनी शासनाने जाणून हे केलं आहे त्याला षडयंत्र.
बऱ्याचशा लोकांचं कसं आहे की तिथे बाबा ते डेव्हलपमेंट आम्हाला पाहिजेच नाही, आम्हाला मोकळीच जागा पाहिजे, अशी सुद्धा लोकांची मागणी आहे. तुमची यावर काय प्रतिक्रिया?
आता लोकांचं काय?
आमची तेच मागणी आहे. आमची मागणी त्याच्यात त्या मागणीमध्ये एक भर आहे की मागची जी जागा आहे गेल्या 40 वर्षापासून समाज मागत आहे आणि समाजाने मोठ्या प्रमाणात त्या गोष्टीसाठी आंदोलन केलेलं आहे. कृषीची जी जागा आहे आणि माता कचेरीची जी जागा आहे, ज्या जागेवर समाजाचा आता अधिकार आहे, कारण ज्यावेळी बाबासाहेबांनी दीक्षा दिली होती 56ला, तेव्हा तिथे कृषीची जागा पण नव्हती, माता कचेरीची जागा पण नव्हती. बाबासाहेबांच्या दीक्षेच्या उल्लेखामध्ये वामनराव गोडबोलेची जी पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये त्याचा उल्लेख नाही की बाजूला माता कचेरी होती, बाजूला कृषीची जागा होती, असा काही उल्लेख नव्हता. ती मोकळी जागा होती. ती मोकळी जागा काही कालांतराने 60-62च्या नंतर ती जागा जी आहे माता कचेरीला आणि बाकी कृषीला देण्यात आली. ती जागा जर त्यावेळी जर बाबासाहेबांच्या धम्मदीक्षेच्या सोहळ्याच्या वेळेस ती जागा दिली असती किंवा त्याच्यानंतर जे आवळे बाबूंनी आंदोलन केलं त्याच्यात जर दिली असती तर ते आज ही परिस्थिती आली नसती. पण सरकार जे आहे हे मनुवादी सरकार आहे, जाणून बुजून त्या गोष्टीला सेटबॅक करण्याचा प्रयत्न करते आणि या समाजाला बदनाम करण्याचा प्रयत्न करते.